हे तायवान टेम्पल आहे. आज बुद्धगया येथील अस्सी फुटाची बुद्धाची मूर्ती बघितल्यानंतर त्या अस्सी फुटाच्या बुद्धाच्या मूर्तीच्या बाजूलाच हे तायवानचं टेम बुद्धविहार आहे. या ठिकाणी तायवानच्या बुद्धविहाराला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जब पिताजी को देता है तो बहुत ही कपकपाता है, क्योंकि वो बहुत बुजुर्ग हो जाता है इसी के कारण। कपकपाने के कारण कांच का जो कटोरी होता है वो गिर जाता है, कांच से फिसल के। तो बेटा बहुत ही बुरा व्यवहार करता है, अच्छे से बात नहीं करता, बहुत ही डांटता है। तो ये सोचता है आदमी कि मेरे पिताजी के लिए एक लकड़ी का कटोरी बनाएगा। पत्नी को बोलता है क्योंकि कांच का कटोरी बनाएगा तो हमेशा खिला देगा पिताजी और हमेशा खर्चा होता है, इसलिए क्यों ना मैं लकड़ी का कटोरी बनाएगा। ये सोचकर पत्नी बहुत खुश हो जाती है। तो आखिर
आता आपण आलेलो आहोत तिबेटियन बुद्धविहारामध्ये. हे नवीन बुद्धविहार तयार झालेला आहे आणि या तिबेटियन बुद्धविहारामध्ये अतिशय सुंदर भगवंताची मूर्ती या ठिकाणी स्थापित केलेली आहे.
आपल्या धम्मसहलीतील उपासक बाळ सिद्धार्थाच्या पुतळ्यावर आंघोळ घालण्याचे आज या ठिकाणी तिबेटियन बुद्धविहारामध्ये व्यवस्था केलेली आहे. बस बस
नमो संघाय। प्रार्थना कीजिए, जैसे आज भगवान का शरीर धोया उसी प्रकार मेरे
हो द्या, त्यांचं उद्या त्यांचं चला बाबा. आपल्या धम्मसहलीतील हे हिवाळे सर आहेत आणि हिवाळे आई या ठिकाणी आज जयंती आहे. आज सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला आणि म्हणून त्याच्या बाळ सिद्धार्थाच्या अंगावरती हे आंघोळ घालत आहेत. आमच्या चौथमल आई आहेत, या धम्मसहलीतील उपासिका आहेत. बुद्धभूमी मावसाळा निघालेल्या धम्मसहलीमध्ये बाळ सिद्धार्थाला आंघोळ घातलेली आहे. आपल्या धम्मसहलीतील हे दिवेकर आहेत. हे आपल्या जयंतीच्या दिवशी आज बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालत आहेत. ह्या ताईसुद्धा आपल्या धम्मसहलीतील उपासिका आहेत. आज जयंतीच्या निमित्तानं तिबेटियन बुद्ध विहारामध्ये बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालताना दिसत आहेत. ह्या सुद्धा ताई आपल्या धम्मसहलीतील उपासिका आहेत. आज जयंतीच्या निमित्तानं तिबेटियन बुद्ध विहारामध्ये बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालताना दिसत आहेत. हे बाबा सुद्धा आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत आणि या ठिकाणी बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालताना दिसत आहेत. हे सुद्धा उपासक आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत आणि आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालताना दिसत आहेत. हे आपले जांभवाडीचे लांडगे साहेब आहेत. दोघ जण या ठिकाणी आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं बाळ सिद्धार्थाला आंघोळ घालताना दिसत आहेत.